साऊथ एशियन ओपन कराटे चॅम्पियनशिप गोवा 2024 मध्ये रा.न. इप्पाकायल शाळेचे यश. सोलापूर येथील रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेतील विद्यार्थी साऊथ एशियन ओपन कराटे चॅम्पियनशिप 2024 गोवा येथे आयोजित कराटे स्पर्धेत दोन मुली व दोन मुले सहभाग घेतले. त्या स्पर्धेत ओमकार पेदरपट्टी सातवी ब्रांज मेडल, देवेंद्र सिंगरल सातवी ब्रांज मेडल, महेश्वरी बिराजदार चौथी ब्रांज मेडल, वरलक्ष्मी अंद्रोळ चौथी ब्रांज मेडल पटकावले. या यशस्वी खेळाडूचे शाळेचे मुख्याध्यापक श्री नागेश कुन्हे, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मा श्री काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्री श्रीनिवास कोंडी, सचिव मा श्री दशरथ गोप, सहसचिवा सौ संगीता इंदापुरे व खजिनदार श्री नागनाथ गंजी, शाळेचे देणगीदार मा श्री नरसय्या इप्पाकायल यांनी अभिनंदन केले. सदर विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री नागेश कुन्हे व क्रीडा शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले.